नेचर्स हीलिंग निसर्ग उपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण सदाफुलीचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. सदाफुली आपण बघितलं तर हे गुलाबी कलर, त्यानंतर सफेद कलर आणि जांभळ्या कलरची सापडत असते, पण मुख्यत्वे पांढऱ्या कलरची आणि ही जी काही आहे गुलाबी कलरची सदाफुली उपयुक्त मानली जाते औषधी बनवण्याच्या दृष्टीने. तर आपण हे सदाफुली जर बघितलं तर शेताच्या बांधावर असेल, रोडच्या कडेला असेल किंवा कुंडीमध्ये कुठेही आपण हे जर लावलं तर ते उगून येत असते. सदाफुली हे मधुमेह असेल, कर्करोग असेल, त्वचेच्या कोणत्याही समस्या असेल, सारखा ताप येत असेल तर त्यावर उपयोगी ठरत असतात. तर गुलाबी आणि सफेद ही जी काही सदाफुली आहे ती औषधी मानली जाते. याचे पानं असतील, याचे फुलं असतील, याचं देठ असेल, याचे मुळं असतील, हे सगळेच औषधी मानले जातात. तर आता आपण जाणून घेऊया याचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म आहे की मधुमेह. याचे जे काही फुलं आहे त्या फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या पाण्यात भिजवत ठेवून त्याचं जर आपण सेवन केलं किंवा याचे जे पानं आहे ते जर चावून खाल्ले तर आपला मधुमेह कंट्रोलमध्ये येण्यास मदत होत असते. याच्यामध्ये अनेक प्रकारचे अल्कलॉइड्स असतील, फ्लॅवोनॉइड्स असतील, टॅनिन असतील, हे घटक आहेत की हे घटक आपला मधुमेह कंट्रोल करण्यामध्ये मदत करत असतात. दुसरा आहे की कर्करोग म्हणजेच कॅन्सर. कॅन्सरचं जे औषध बनवलं जातं त्याच्यामध्ये vincritine आणि vinblastine नावाचे घटक असतात. तर ते घटक बनवण्यासाठी ह्या सदाफुलीचा उपयोग होत असतो. त्यामुळे कर्करोगावरही हे सदाफुली उपयुक्त आहे. आणि उच्च रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर याच्या फुलांचा रस आपण सेवन केला पाहिजे, त्याने आपला उच्च रक्तदाब कंट्रोलमध्ये येण्यास मदत होत असते. आपल्याला त्वचा विकार असतील, विविध प्रकारचे त्वचा विकार असतील तर त्या त्वचा विकारांवर हे सदाफुली उपयोगी ठरत असतं. तर त्वचा विकारांवर आपल्याला विविध प्रकारचे काही फोडं आलेले असतील, खाज आलेले असतील, खरूज असेल, फंगल इन्फेक्शन असेल, कोणतेही इन्फेक्शन असेल तर त्यासाठी हे उपयोगी ठरणार आहे. लहान मुलांमध्ये जंताचा त्रास होत असेल, कृमींचा त्रास होत असेल तर त्यासाठी हे याचे जे पानं असेल किंवा याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या उपयोगी ठरणार आहेत. याचा काढा किंवा याचा रस जर आपण त्या मुलांना दिला तर त्यांचा जंताचा, कृमीचा त्रास कमी होणार आहे. सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये ताप येत असेल तर ताप घालवण्यासाठी सुद्धा याचे पानं असतील, याचा काढा किंवा याचा पाकळींचा काढा उपयोगी ठरणार आहे. हे anti microbial, anti fungal role आहे याच्यामध्ये. याच्या पानाचा किंवा फुलाचा अर्क आपण जर वापरला तर फंगल इन्फेक्शन असतील किंवा कोणतेही मायक्रोबियल इन्फेक्शन असेल ते कमी होण्यास मदत होते.
आपल्याला जर मूळव्याधाचा त्रास होत असेल तर याच्या पाकळ्या आणि याच्या पानं त्याचा एक लेप तयार करून ज्या ठिकाणी आपल्याला मूळव्याधचा त्रास होतोय त्या ठिकाणी जर लावला तर आपल्या मूळव्याधचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. आपल्याला शांत झोप लागत नसेल तर याच्या ज्या काही पाकळ्या आहेत त्या भिजवून त्याचं जर पाणी आपण सेवन केलं तर आपल्याला शांत झोप लागण्यास मदत होणार आहे. आपल्याला कुठेही गांधीनमाशी चावलेली आहे, कोणता किडा चावलेला आहे किंवा विंचवाचा दंश झाला आहे तर याच्या पानाचा लेप बनवून ज्या ठिकाणी आपल्याला विंचवाचा किंवा त्या मधमाशीचा दंश झालेला असेल तर त्या ठिकाणी जर लावला तर वेदना कमी होण्यास मदत होत असतात. तर हे होते ह्या सुंदर सदाफुली म्हणजे सदा फुलत राहणाऱ्या सदाफुलीचे औषधी गुणधर्म. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel Dr Abhi's clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.